नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, माझं नाव अनुजा. आज मी तुम्हाला माझी आणि आमच्या घराच्या बाजूला राहणाऱ्या मैत्रिणीच्या नवऱ्याची कथा सांगणार आहे. तो दिवसभर घरीच असायचा, काही काम वगैरे करायचं नाही आणि सगळेच त्याला नावं ठेवत असायचे. तो आयता खातोय म्हणून तो बिनकामाचा आहे असं बायांची चर्चा चालायची. आणि मात्र तो दिवसभर घरी असल्यामुळे सगळे त्याला वेगवेगळ्या प्रकारे नावं ठेवायची. मात्र एक दिवशी मी त्यांच्याकडे गेले आणि माझं थोडंसं काम होतं, मात्र माझी जोडीदारीण घरी नव्हते. त्यावेळेस ते तिथे बसले होते. मग मी पण त्यांना बोलू लागले. इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्या. मी त्यांना म्हटलं की तुम्ही दिवसभर एकटे असता, काही का करत नाही? त्यावेळेस तो म्हटला की तुम्ही जर काही करायला दिलं तर मी करेन ना, की असंच. बाई गं, तो वेगळ्याच प्रकारे बोलला आणि मग आमचं चांगलंच जमलं. तो माझ्या घरी येऊन मग मला तिथून पुढे रोज काय काय करू लागला तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, माझं नाव अनुजा आहे. तसं म्हणायला गेलं तर घरामध्ये जे काही होतं ते माझ्याच कमाईचं होतं. घरामध्ये कामाला मीच असायची, कारण की बाई माणूस मी असल्यामुळे सगळी जबाबदारी माझ्यावर आली होती. मी जरी विधवा असले तर मी नवीन स्वतःचं आयुष्य जगायला सुरुवात केलं होतं. आपल्याला घरामध्ये कोणी आणून देणार नाही हे मला माहीत होतं. झालं असं, आमचे पाहुणे रावळे तसंच काही आमच्या घरी वगैरे येत नसायचे. आमची पहिल्यापासून गरिबी होती, त्यामुळे गरिबाला एवढं कोणी विचारतच नसायचं. मी दिसायला देखणी आणि सुंदर एवढे काही नव्हते. अगदी सावळी आणि साधी भोळी मी होते. तसं म्हणायला गेलं तर स्वतःचं घर होतं आणि एवढी काही काळजी नव्हती. लागेल तिथे आणि मिळेल ते, शेतामधलं खुरपणीचं असो किंवा शेतामधील काही बांधणीचं काम, अगदीच कशाचाच विचार न करता मी ते करायचे. कारण की केल्याशिवाय आठवड्याला घरामध्ये काही येत नसायचं. झालं असं, माझी शेजारीण होती, तिचं आणि माझं पहिल्यापासूनच चांगलं जमत असायचं आणि त्यांचेच तिचे मिस्टर म्हणजे आनंद भाऊजी ते दिवसभर घरीच असायचे. सुरुवातीला ते आमच्याच इथल्या एका दुकानामध्ये कामाला होते. मात्र काम सुटलं आणि तेव्हापासून ते घरीच थांबायचे. माझ्या इतर शेजापाजारीण आणि बायका नेहमी त्याला नावं ठेवत असायच्या आणि काही कामाचा नाही, अगदीच घरोबासारखा घरी बसले असतो, बाया पोरं कामं करतात आणि तो नुसता घरी असतो, असं नेहमीच त्याला टोमणे वगैरे मारायचे. मात्र तो इतर कोणाचाच विचार करायचा नाही.
एक दिवशी झालं असं की मी तिच्या घरी गेले होते. त्यावेळेस ते एकटे होते आणि ती कुठेतरी बाहेर गावाला गेली असं ते मला म्हटले. मी म्हटलं की काय हो, तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही दिवसभर घरी असता मात्र लोक काय विचार करतात. त्यावेळेस ते मला म्हटले, मी लोकांचा नाही एवढं मनावर घेत, मला माहीत आहे समोरून तर कोणी बोलू शकत नाही, मात्र अगदीच आपल्या पाठीमागेच खूप आपल्याला नावं ठेवतात आणि काही बाई म्हणतात आपल्या घरामध्ये कोणी पाहायला वगैरे नाही येत, आपल्याला काही कमी आहे की नाही. मी म्हटलं हो, तुमचं ते बरोबरच आहे, मात्र लोकांची सवय आहे तर त्यांना बोलू दे. मी त्यांना चांगलं समजावायला गेले. म्हटलं तुम्ही नाही काम केलं तर कसं होणार? त्यावेळेस तो म्हटला की तू मला इकडे सांगायला आली की शिकवायला आली हे सांग पहिलं. त्यावेळेस ते मला ओरडले. मला कसं तरीच वाटलं त्यावेळेस. तर मग मी मग मला पण खूप वाईट वाटलं. मी माघारी घरी येत असताना ते म्हटले, अगं थांब, जास्त मनावर नको घेऊ. तर मग काय काम आहे बोल ना, कशी काय आज घरी आमच्या येणं केलं? मी म्हटलं काही नाही, असं चालते आज कामावरून घरी असल्यामुळे म्हटलं तुमची भेट घ्यावी. खूप दिवस झालं तुमचं आणि माझं काही बोलणंच नाही ना. ते म्हटले की तुला एक बोलू का? मी म्हटलं हां बोल ना. की तुला तर माहीत आहे मी एकटा असतो, मात्र मला खूपच इच्छा होते, माझं खूपच मन होतं, तुझी आणि माझी पहिल्यापासूनच चांगली जवळीक आहे. मी प्रत्येक गोष्ट तुला सांगतो आणि माझ्या बाबतीत प्रत्येक गोष्ट तुला माहीत आहे. मी म्हटलं हो ते तर आहेच, कारण की रोज मी तुला जाता येता पाहत असतो. त्यावेळेस माझं खूप मन होतं आणि माझं पण मला पण वाटतं की कधी तुला जवळ घ्यावं आणि शांत करावं. तू विधवा जरी असली तरी तुला माहीत आहे आधीपासून मी तुझ्यावर प्रेम करायचो आणि मी तुला ह्याच्या आधी पण म्हटलं होतं की तू कामाला वगैरे नको जाऊ, वाटलंच तर माझ्याकडे त्यावेळेस खूप पैसा होता, मी तुझ्यासाठी माहिती आहे ना किती खर्च करायचो. मी म्हटलं हो, पण आता आता खूपच वेगळं आहे, आधीचं वेगळं आहे. त्यावेळेस ते मला म्हटले, तू नको असं समजू, तू जर म्हटली तर मी तुला काहीच कमी पडून देणार नाही. मनातल्या मनात मी विचार केला की आधी स्वतःचं घर चालवायचं नाही आणि लोकांना म्हणायचं की असं करीन तसं करीन. त्यावेळेस तो म्हटला, मला माहीत आहे तू माझ्याबद्दल काय विचार करते, मात्र तू जर म्हटली तर मी तुला काहीच कमी पडून देणार नाही, मात्र मला तो आनंद दिला पाहिजे, मला शांत केलं पाहिजे. मी म्हटलं मी तर कधीपासून तयारच आहे. आमचेही वारल्यापासून कितीतरी वर्ष मी एकटीनेच घालवले आणि एकटीनेच सगळं मी काही हँडल केलं, मात्र मला त्यावेळेस दुःखामध्ये कोणी साथ दिली नाही, तर मी आता का तुमची साथ देऊ? त्यावेळेस तो मला म्हटला, तुला माहीत होतं तुला मी किती आवडायचो आणि मला पण तू किती आवडायची, मात्र तू कधी मला असं संधीच दिली नाही. त्यावेळेस मी म्हटलं की हो, ते तर आहेच. ते उठले खुर्चीवरून आणि माझ्याजवळ आले. मला मिठीत घेतलं आणि अगं माझी राणी, एवढा नको ना रागाला मनावर घेऊ, तू फक्त माझीच आहे, असं त्यांनी मला प्रेमाने म्हटलं. त्यावेळेस मला खूपच बरं वाटलं. गेली कित्येक वर्ष हे शब्द ऐकण्यासाठी मी आसुसले होते. त्यावेळेस मी म्हटलं हो, पण ह्या गोष्टी कुणाला माहीत झाल्या तर काय होईल? त्यावेळेस ते म्हटले की थोडीच ह्या गोष्टी कुणाला सांगून करायच्या आहेत, ह्या आपल्यामधल्या गोष्टी कशाला कोणाला सांगायच्या. मी म्हटलं हो का? तो म्हटला हां. मग काय, तिथेच मला त्याने लाल केलं. मी म्हटलं इथे नको, इथे कोण पण कधी पण येईल आणि मग माहीत आहे कोणी आलं तर काय होईल. त्यावेळेस ते मला म्हटले की चल मग कुठे जायचं? मी म्हटलं मी घराकडे जाते, तुम्ही थोड्या वेळाने या. आणि ते म्हटले बरं ठीक आहे. आम्हाला पाहणारं एवढं कोणीच नव्हतं. दुपारची वेळ असल्यामुळे आता आमच्याकडेच वेळ होता. ते मला घेऊन गेले माझ्याच घरी आणि मग दरवाजा बंद केला. आजपासून तू म्हणेल मी तसं वागणार आहे, मात्र तू पण माझी मर्जी राखायची आणि मला काही कमी पडून द्यायचं नाही आणि ह्या गोष्टी शक्यतो कुणाला समजू नये, त्यामुळे आपण कधीतरीच असं गुपचूप भेटू. मी म्हटलं हो. मग काय, मला मिठीत घेतलं आणि लाल केलं. आज ते वेगळ्याच प्रकारे मला आनंद देत होते. गेली कित्येक वर्ष मी हा माझं कोणालासुद्धा दिलं नव्हतं. आज फक्त त्यांच्यासाठी मी हे देणार होते. मग काय, त्यांचा पाहून मी आश्चर्यचकित झाले. पहिल्यांदाच मी एवढं कोणाचं तरी पाहिलं होतं, मात्र त्यांचं पाहताच मला आज एक वेगळाच आनंद भेटू लागला. हळूहळू करत त्यांनी चांगल्याच प्रकारे आज मला सुख द्यायचं ठरवलं होतं. तो बिनकामाचा नव्हता, तो काही होता ते आज मला माहिती झालं. आणि त्या दिवशी दिवसभर वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी मला शांत केलं. त्यांनी जे आनंद दिला होता आजपर्यंत मला ते भेटलंच नव्हतं. वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी मला शांत केलं आणि सुख दिलं. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.